बिग बॉस मराठीचा नवा सीझन सुरू झाल्यापासून त्यातील स्पर्धक सतत चर्चेत आहेत. तर आता या शोला सुरू होऊन महिना उलटून जाईल. या काळात घरात अनेक वाद निर्माण झाले तर बरीच मैत्रीपूर्वक अशी नातीसुद्धा निर्माण झालेली पाहायला मिळाली. घरातील सदस्य आपापल्या मित्रांसोबत त्यांचे वैयक्तिक किस्से, अनुभव शेअर केले आहे. यंदा या घरात social media influencer Ankita Prabhu Walawalkar ही सुद्धा स्पर्धक म्हणून सहभागी झाली आहे. बाहेरच्या जगात ती कोकण हार्टेड गर्ल म्हणून ओळखली जाते. कोकण व मालवणी भाषेवरील प्रेम ती वेगवेगळ्या कंटेंटमार्फत व्यक्त करत असते. बिग बॉसच्या घरात सुद्धा ती बऱ्याचदा मालवणी भाषेतून संवाद साधते. कोकण आणि मालवणी भाषा म्हटली की गणेशोत्सवाचा उत्साह हा आलाच पाहिजे. पण यंदा अंकिता बिग बॉसच्या घरात असल्यामुळे तिला या उत्सवाचे सुख अनुभवता येणार नाहीये. मध्यंतरी अंकिताने योगिता चव्हाणसोबत तिच्या घरच्या गणेशोत्सवाबद्दल काही गोष्टी शेअर केल्या होत्या. तसेच बॉयफ्रेंडला लग्नासाठी होकार देताना तिने गणेश उत्सवाबद्दल खास अटी सुद्धा घातल्याचे सांगितलं आहे. ती म्हणाली की, आमच्या घरात खूप आधीपासून गणपती येत होता. मी जेव्हा लहान होती तेव्हा घरात मुलगा नसल्याने आई बाबा आणि आजीला गणपतीचं पुढे कोण करणार याची काळजी पडलेली. तेव्हा मी यापुढे गणपतीचं सर्व करेन असं त्यांना सांगितलं. पण मोठं झाल्यावर माझ्या लक्षात आलं की माझं लग्न झाल्यानंतर मला दुसऱ्याच्या घरी जावं लागेल. नवऱ्याच्याही घरी गणपती येत असेल. त्यामुळे आता जेव्हा माझ्या बॉयफ्रेंडला मी लग्नासाठी होकार दिला तेव्हा त्याच्याशी गणपतीविषयी चर्चा केली होती. अंकिताच्या बॉयफ्रेंडच्या घरी सात दिवसाचा गणपती येतो तर तिच्याही घरी सातच दिवसाचा गणपती असतो. त्यामुळे तिच्या बॉयफ्रेंडने तिला सुचवलं की तिने तिच्या घरचा गणपती नऊ दिवसाचा करावा, म्हणजे शेवटचे दोन दिवस ती आपल्या माहेरी जाऊन गणपतीचं सर्व काही करू शकेल. पण अंकिताला हा निर्णय योग्य वाटत नव्हता. कारण पहिल्या दिवसापासून ते अगदी शेवटच्या दिवसापर्यंत अंकितालाच गणपतीचं सर्व काही बघावं लागणार होतं. घरात मुलगा नसल्याने तिला गणपतीकडे लक्ष देणं हे गरजेचं होतं. त्यामुळे तिचं बोलणं लक्षात घेऊन अंकिताच्या बॉयफ्रेंडने तिचा मान राखला. विशेष म्हणजे अंकिताच्या आईनेही लग्नाची बोलणी करताना गणेशोत्सवाबद्दल चर्चा केली होती. तेव्हा अंकितानेही तिच्या आईला शब्द देत सांगितलं की जोपर्यंत ती आहे तोपर्यंत गणपतीचं सर्व काही तीच बघेल. गणपतीची पूर्वतयारी झाल्यावर सासरी दोन दिवस गणेशोत्सव साजरा करेल आणि नंतर पुन्हा आपल्या माहेरी आपल्या गणपतीचं पाहायला येईल.
अंकिता प्रभू वालावलकर हिच्याबद्दल तुमचं काय मत आहे हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.